सर दाओस मधून आल्यानंतर पहिल्यांदाच रत्ना स्वागत केलं गेलंय एक आहे की उद्योग मंत्री म्हणून जे सामंजस्य करार झाले ते साधारणपणे न भूतो असे आहेत असे कार्यकर्त्यांची देखील भावना आहे आकडेवर वर देखील तसं सांगतात प्रतिक्रिया काय आहे त्यानंतर मग राजकीय प्रश्न राहतील यातील एक महत्त्वाची बाब अशी आहे की गेले तीन वर्ष सलग राज्याचा उद्योगमंत्री म्हणून याच मतदारसंघानं मला निवडून दिलं त्याच्यामुळंच मी दाओसला जाऊ शकलो त्याच्यामुळं सर्वप्रथम मी या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना मनापासून धन्यवाद देतो राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणी एकनाथ शिंदेसाहेबांनी तिसऱ्यांदा मला दाओसला जायची संधी दिली आणि त्याने जी प्रथा रेकॉर्ड ब्रेक एम करायची गेली दोन वर्ष पाडलेली होती तीच प्रथा आम्ही पुढे कंटिन्यू केली माननीय ने देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे प्रकल्प गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे आणि ह्याच्यातला विशेष आनंद असा आहे की निवडणुकीच्या अगोदरचे दोन प्रकल्प मी सांगितले होते एक धीरुभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर आणि व्ही आय टी सेमीकंडक्टर या दोन्ही मिळून चाळीस हजार कोटीचे रत्नागिरीसाठी एमओ देखील दावसमध्ये झाले याच्यातनं हजारो मुलामुलींना रोजगार रत्नागिरीच्या मिळणार आहे आणि पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू झाले त्याचा आनंद नक्कीच आहे परंतु रत्नागिरीकरांना दिलेला शब्द पूर्ण देखील करू शकलो याचं देखील समाधान आहे सर राजकारणात कोकणातल्या एक उलतापाल होते म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एकनाथ शिंदेची साथ धरली तेव्हा तुमची टीकाटिप्पणी झाली लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीने तुम्ही आकडेवारीवरून हे दाखवून दिलात की तुमचा निर्णय योग्य होता पण आता मात्र तुम्ही आणखी एक धक्का देताय तो म्हणजे मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आज रत्नागिरीमध्ये होत आहेत साधारणपणे काही माझी आमदार पण कॉन्टॅक्टमध्ये असल्याचं म्हटलं तुमच्यासोबत अर्थात आज पक्षप्रवेश जरी नसला तरी एकंदरीत भविष्यकाळात काय रणनीती असणार आणखी आजचा पक्षप्रवेश हा रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघासाठी अतिशय महत्वाचा आहे आजच्या प्रवेशामुळं पूर्वी माझ्यासोबत काम करणारे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी उबाटामधनं आज सामील होणारे पदाधिकारी यांची ताकद जर एकत्र झाली तर मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये तर अकराच्या अकरा जिल्हा परिषदेच्या जागा आमच्या निवडून येतील नगरपालिका देखील निवडून येईल आणि पुढच्या सात आठ दिवसामध्ये याचा उल्लेख आपण केला की अजूनही काही माजी आमदार प्रवेश करण्याच्या मनस्थितीमध्ये त्यांच्याशी माझी चर्चा सुरू आहे कालच रात्री माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी देखील त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि पण सात ते आठ दिवसामध्ये अजून फार मोठी जिल्हास्तरावर उलता पालत होईल शरद पवार यांनी असं म्हटलेलं आहे की उदय सामंत दाओसला उद्योग आणण्यासाठी गेले की पक्ष पोडण्यासाठी मला असं वाटतं की शरद पवार साहेबांनी माझं नाव घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलणं म्हणजे मी नक्की राजकीयदृष्ट्या मोठा झालेला आहे याचं मी जाणीव झाली आणि डावसला मी गेल्यानंतर इथं जी पत्रकार परिषद झाली होती त्याचं उत्तर मी दावसमधनं दिलेलं होतं त्याच्यामुळं मी डावसला गेल्यानंतर इथं जे काय काही लोक माझी बदनामी करत होते काही मंडळी वेगवेगळ्या पद्धतीनं माझ्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते त्याचं उत्तर मी दावसमधनं दिलेलं होतं आणि माझ्याकडे जी काही आकडेवारी होती आमदारांची खासदारांची ती मी दावसमधनं मांडली सर संजय राऊत असं म्हणाले महाराष्ट्राला कदाचित ते येणार असतील शिंदे साहेबांबरोबर अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या ऑपरेशन टायगर बद्दल चर्चा आता ऑपरेशन टायगर म्हणा किंवा ऑपरेशन शिवधनुष्य म्हणा मला असं वाटतं की स्वतःहून ही लोक आता शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारायला लागलेली आहेत त्याच मूर्तीमध म्हणतं उदाहरण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होणारे पक्षप्रवेश आहेत आणि आज तुम्हाला हा पक्षप्रवेश जरी दिसला असला तरी लांजा राजापूर मतदारसंघामधले देखील उभाटाचे सगळे पदाधिकारी तिथले विद्यमान आमदार किरण भैया सामंतांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदेसाहेबांच्या शिवसेना पक्षामध्ये आले मी जबाबदारीनं सांगतो की मंडणगड दापोली खेड चिपळूण गुहागर संगमेश्वर रत्नागिरी लांजा राजापूर या सगळ्या तालुक्यातल्या उभाटाचे पदाधिकारी आता टप्प्याटप्प्यानं शिवसेनेमध्ये येतील कारण त्यांना ऑपरेशनची आवश्यकता नाही त्यांना जाणीव झाली की उदय सामंतनं घेतलेला जिल्ह्यातला निर्णय हा योग्य होता आणि खरी वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना ही शंभर टक्के एकनाथ शिंदेसाहेब चालवतात त्यांच्या नेतृत्वाखाली चालते म्हणूनच फार मोठा भक्कम पाठिंबा आम्हाला मिळतोय बाळासाहेबांनी शिवसेनेचा उल्लेख केला त्यावरती बोलताना शरद पवार असं म्हणाले की काल जे मेळावे झाले त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या सभेला जी गर्दी आहे ती जास्त होती कारण की शरद पवार हे तुम्हाला म्हणजे तुमच्या गुरुस्थानी आहेत राजकारणात तुम्ही त्यांना खूप मानता त्याच्यामुळे याच्यावरती उत्तर काय असतं म्हणूनच मी सांगितलं की पवारसाहेबांच्या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट करणं हे योग्य नाही परंतु साहेबांना हे उद्धवजींचा मॉरल वाढवण्यासाठी सांगावंच लागेल की गर्दी त्या ठिकाणी होती परंतु विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमदारांची गर्दी कुठं झालेली आहे हे महत्त्वाचं आहे आणि दोनशे सदतीस मँड देऊन जेव्हा लो महायुतीचं महायुती सरकार आज स्थापन झालेलं आहे त्याच्यामुळे जनतेचा आशीर्वाद जनतेच्या सगळ्या इच्छा आकांक्षा हे महायुतीचं सरकार पूर्ण करू शकतं म्हणूनच आम्ही सत्तेमध्ये आलो आहे परंतु कालच्या भाषणातलं एक वैशिष्ट्य होतं की काल कोणीतरी असं म्हणाले की वाघ नखाना आम्ही कोतळा काढणार आहोत एक पक्ष जो आहे तो वाघनकानं कोथळा काढणार आहे आणि एक पक्षाचे नेते लंडननं असलेलं वाघनक छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रामध्ये आणणारे नेते त्याच्यामुळे महाराष्ट्राला माहिती आहे कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे पण मला असं वाटतं की राजकीय चर्चा रंगत असताना मला प्रश्न विचारण्यापेक्षा जे सकाळची पत्रकार परिषद घेतात त्यांना विचारा ना की तुमचे खासदार कुठं होते तुमचे आमदार कुठं होते आता झालंय कसं की ज्यांचा राजकीय अस्त झाला आहे त्यांचा राजकीय उदय होण्यासाठी कोणाच्या तरी नावाचा उपयोग केला पाहिजे ते माझा करतात मला असं वाटतं की त्यांना विचारलं पाहिजे बाबा आमदार कुठे होते खासदार कुठे होते त्यांना विचारा ना आणि किती अबसेंटी होती तुम्हाला माहिती आहे पण सर ते तुमच्या का कॉन्टॅक्टमध्ये का का आहेत काही सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात मी जे आता सध्या वास्तव आहे ते तुम्हाला मी सांगितलं दहा ते बारा माजी आमदार येत्या महिन्या दो दीड महिन्यामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात करतील खासदारकीचे लढलेले उमेदवार हे देखील साहेबांबरोबर येतील तर फार मोठं परिवर्तन होणार आहे आणि शिवसेना ही कुठच्याही परिस्थितीमध्ये ऐंशीपैकी साठ जागा घेऊन महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलेली आहे माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे आणि काल देखील मी सांगितलं की सत्त्याण्णवपैकी वीस आणि ऐंशीपैकी साठ हे जर आपण कॅल्क्युलेशन काढलं तर आमचा स्ट्राईक रेट हा ऐंशी टक्के आहे आणि त्यांचा स्ट्राईक रेट सतरा टक्के आहे तो पंचवीसपर्यंत न्यावा त्याच्यासाठी काहीतरी करावं ना उगा सकाळी उठल्यापासून आमच्यावर टीका करायची शिंदेसाहेबांना बदनाम करायचं त्यांच्यावर टीका करायची भरतशेठ गोगावलेंना पालकमंत्री मिळालं नाही म्हणून त्यांच्या बाबतीत काहीतरी बोलायचं आणि ज्या लोकांनी कोविडमध्ये किचडीमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्या हॉस्पिटलमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्यांनी आम्हाला काय शिकवावं हो? तर माझी विनंती आहे राजकारणासाठी राजकारण म्हणून एखाद्याला बदनाम करण्यापेक्षा जी वस्तुस्थिती आहे त्याचं आत्मचिंतन काही लोकांनी करणं गरजेचं नाही तर वाजपेयी आणि मागितली होती दंगलीनंतर अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील अडवाणी साहेब असतील हे देशाचे उत्तुंग नेतृत्व होती मला असं वाटतं की एक निश्चित झालेला आहे मी जे प्रामाणिकपणानं सांगतो माझ्या मतदारसंघामध्ये देखील मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत त्यांच्यासाठी देखील जीवापण आम्ही विकासाची कामं करत असतो पण तुम्ही जर उबाटाची मताची आकडेवारी बघितली तर काँग्रेसमुळे मुस्लिम बांधवाणी भगिनी हे त्यांच्यासोबत गेले हे निर्विवाद सत्य आहे आणि काँग्रेसला आता जाणीव झाली की आमच्यामुळं यू बी टी वाढते मुस्लिम समाजाची मतं तिकडे जाऊन म्हणून ते देखील आता फारकत घेत आहेत त्याच्यामुळे प्रत्येकानं प्रत्येकाचा पक्ष सांभाळावा आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना चालवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत आणि यशस्वी होऊ बँद्रामध्ये म्हणजे मातोश्री हे कलानगरला आहे तिथे स्वतः वंदनीय बाळासाहेबांचं वास्तव्य होतं आणि त्याच वास्तव्यामधनं बाळासाहेबांनी एक ललकारी दिलेली होती की माझ्या शिवसेनेची मी काँग्रेस होऊ देणार नाही त्याच ठिकाणी हाताला मतदान करा म्हणून यू टी सांगते याचा अर्थ एकनाथ शिंदेसाहेब बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात आहेत त्यांचे वारस घेऊन जात नाहीत हे या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालं आहे का, माजी का।, का। मी सांगितलं ना माझ्या मी खरं सांगू का माझ्या संपर्कामध्ये सध्या जिल्ह्यातल्या शाखा प्रमुखापासून अनेक लोक आहेत परंतु आता त्यांची नावं घेणं योग्य नाही मी तुम्हाला पुढच्या दहा फेब्रुवारीपर्यंत अनेक पक्षप्रवेश झालेले आपल्याला दिसतील आणि तुमच्या लक्षात येईल की कुठच्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरीची जिल्हा परिषद ही वन साईड महायुतीच्या ताब्यात आलेली या प्रवेशानंतर तुम्हाला दिसेल कसला ट्रेलर नाही आता ट्रेलर तुम्ही याला म्हणायचं की काय म्हणायचं आहे तुम्ही ठरवा आज त्याची सुरुवात झालेली आणि दहा तारखेपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातली पुरी यूबीटीचे जे मेन पदाधिकारी आहेत काही जिल्हा प्रमुख आहेत काही संपर्क प्रमुख आहेत काही सहसंपर्क प्रमुख आहेत माझे आमदार आहेत हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत आलेले आपल्याला दिसणार आहे मी हेच सांगितलं की मला ह्याच्यातलंच लॉजिक कळत नाही की देशाचे संरक्षण मंत्री अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे महायुती म्हणून काम करतो नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो भाषणातनं जहरी टीका या दोन्ही नेत्यांवर करायची आणि आता देवेंद्रजी आल्यानंतर त्यांना परत भेटायला जायचं नकी हे काय नक्की राजकारण हे मला कळत नाही याचा खुलासा त्यानेच केला पाहिजे आणि मी काल देखील सांगितलेला आहे की कदाचित दावस्वरनं जेव्हा देवेंद्रजी येतील तेव्हा त्यांचं स्वागत हीच मंडळी करतील परंतु त्यांच्या देवेंद्रजींच्या नेत्यांना वाटेल त्या थरला जाऊन बोलायचं आणि देवेंद्रजींबरोबर जवळीक करायची हे राजकारण देखील आता महाराष्ट्राला कळायला लागलेलं आहे